काटोल विधानसभा क्षेत्रातील गोंदणी हे गाव, गोंदणी या गावातील काही प्रतिष्ठित नागरिकांनी एक लोकवर्गणीतून प्रवेशद्वार केलेलं आहे. या कारणाने आज लोकार्पण समारंभ या भागाचे आमदार चरणसिंग ठाकूर यांच्या हस्ते होणार आहे. आपल्यासोबत आहे गावातले सरपंच, काय सांगाल आपण?
मी सरपंच विजय रामाजी उईके, माझे गाव गोंदणी, गट ग्रामपंचायत गोंदणी चिखली. इथे सर्व लोकांनी सहकार्य करून आणि लोकवर्गणीमधून हा गेट तयार केलेला आहे. तसेच मी ह्या सर्व लोकांचे आभार मानतो आणि
उपसरपंच आहे, काय सांगाल आपण या प्रवेशद्वाराबाबत?
मी राजेंद्र देवीदास मोरुलिया, उपसरपंच. आम्ही हे लोकांच्या वर्गणीमधून गेट तयार केलेला आहे. त्याचं नाव ठेवलं आहे ग्यारामुखी हनुमान मंदिर देवस्थान कमिटी. आणि दुसरी गोष्ट, ज्या ज्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं त्याचे अभिनंदन करतो.
आपण लोकवर्गणीतून हा प्रवेशद्वार केला आहे, पण या भागाचे आमदार यांनाच आपण आमंत्रित का केलं?
सर, माझे नाव विक्की माणिकराव पाटील, गट ग्रामपंचायत गोंदणी सदस्य आहे. कुठेतरी मला वाटत होतं की ह्या नागपूर जिल्ह्यामध्ये नाही तर नरखेड आणि काटोल महाराष्ट्रामध्ये आपलं गाव पण असं सुंदर झालं पाहिजे. आता कसं का कोणी म्हणजे कोणत्या पक्षाच्या मुळे ना गावाच्या राजकारणामुळे माझ्या गावाचा विकास न थांबला पाहिजे, त्याच्यासाठी मी ना आमदार साहेबाला इथं बोलवलं आहे. आणि आमदार साहेब निवडून आले तेव्हा पासून आमच्या इथं आले नाही ना बा, आमच्या इथं कोणतं हे नव्हतं, तर आमच्या गावाचा विकास झाला पाहिजे याच्यासाठी. आणि आमदार साहेबांना आमची एकच विनंती आहे की हा रोड खूप खराब आहे, गेट तर खूप सुंदर झालं आणि गावाची एंट्री पण खूप सुंदर आहे. पुरे आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये सध्या तर कोणत्याच ग्रामपंचायतला नाही दिसत. आणि आमदार साहेबाला फक्त एकच विनंती आहे की या 3054 मधून 50 लाखाचा हा अप्रोच रस्ता करून देण्यात यावा आणि ते आज घोषणा बी करतील अशी मला त्यांची अपेक्षा आहे. आणि ज्यांना मला सगळं काही सहकार्य दिलं, वर्गणीत जिथे गेलो तिथे सगळ्यांनी थोडंफार ना हो ते सहकार्य दिलं, त्यांचे ग्रामपंचायत तर्फे आणि गावकऱ्यांतर्फे आभार मानतो. धन्यवाद.
मी ग्रामपंचायत सदस्य सतीश काळे. आणि आजचा जो लोकार्पणाचा कार्यक्रम आहे तो संपूर्णतः ग्रामवासियाच्या लोकवर्गणीतून झालेला आहे. एक सुंदर असं काम जे या गावासाठी, या गावाची जी ओळख आहे ते या गावकऱ्यांनी आपल्या स्वतःच्या प्रयत्नातून निर्माण केलेली आहे. तर आलेली गोष्ट की आता आणखी जे पुन्हा जे कामं आहे तिथे थोड्याच वेळात आमदार साहेब येणार आहे. आमदार साहेबांच्या समोर ज्या गावाच्या प्रश्न आहे, जे आपल्याला जे कामं पाहिजे आहे किंवा गावामध्ये ज्या काही समस्या आहे ते सर्व आम्ही आमदार साहेबाच्या समोर मांडू. निश्चितचपणे ते आम्हाला ग्रामपंचायतला राजकारण बाजूला ठेवून सहकार्य करतील अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
गोंदणीचे सरपंच, उपसरपंच, मेंबर, गोंदणीत असं पहिल्यांदा आम्हाला असं वाटलं की ते काहीतरी करून राहिले. आमच्याकडून जे काही होते अपेक्षा ते ते करून राहिले. आमच्या गावात एक असं साधं बोर्ड नव्हतं पहिले इथं.
इथं पहिली बोर्ड ना, आता किती पंचवार्षिक आल्या, किती पंचवार्षिक गेल्या. लगेच यांना जे हे कार्य हाती घेतलं की नाही, आपल्या गावात प्रवेशद्वार, आपलं गाव गोंदणी हे सावरगाव रोडवर आहे, नाव दिसलं पाहिजे, येणाऱ्या जाणाऱ्याला नाव नाही दिसे, त्यांना दिलं.
या गावातील लोकवर्गणीतून हा प्रवेशद्वार केलेला आहे आणि आज आमंत्रित चरणसिंग ठाकूर आमदार आहेत, परंतु गावाच्या विकासाच्या संबंधाने गावात राजकारण न करता गावाचा विकास करण्यासाठी आमदार यांना आज आमंत्रित केलं आहे आणि त्यांच्या हस्ते आज लोकार्पण होत आहे. Vidarbha Darpan News, कोमल कुमेरिया, काटोल.